आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू येथे राज्यस्तरीय टेनिस हॉलीबॉल व फ्लोअर बॉल स्पर्धा. भारताचे सशक्त नागरिक घडवण्यासाठी खेळाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना खेळाची आवड लागली तर त्यांची शारीरिक तंदुरुस्तीही बौद्धिक संपन्नतेकडे घेऊन जाईल. आज भारतात खेलो इंडिया व इतर उपक्रमाबरोबरच देशी विदेशी खेळांची मोठी रेलचेल सुरू आहे. यामध्ये टेनिस हॉलीबॉल व फ्लोअर बॉल खेळ मागे नाही. परंतु या खेळाला महाराष्ट्र शासन, केंद्र शासन यांच्यामार्फत विविध सुविधा उपलब्ध करून राज्याश्रय, समाज आश्रय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे म्हणाले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी व नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय राज्यस्तरीय टेनिस हॉलीबॉल व फ्लोअर बॉल क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सेलू नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे होते. शनिवारी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता नूतन विद्यालयाच्या क्रीडांगणावर स्पर्धेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सत्यनारायणजी लोया तर प्रमुख उपस्थितीमध्ये टेनिस हॉलीबॉल खेळाचे जनक व्यंकटेश वांगवाड, राज्य सचिव रवींद्र चोथवे, नूतन विद्यालय संस्था सचिव डॉक्टर विनायक कोठेकर, संदीप लहाने, दत्ताराव पावडे, प्रभाकर सुरवशे, मिलिंद सावंत, रामेश्वर कोरडे, मिलिंद कुलकर्णी आदी उपस्थित होते. मान्यवरांना सहाशे पन्नास खेळाडूंची मार्च पास करून मानवंदना दिली. क्रीडा ज्योत मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलित करत राष्ट्रीय खेळाडूंकडे सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी योगासनपटूंनी चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करून महाराष्ट्र राज्यातील खेळाडूंचे मने जिंकली. शालेय राज्यस्तरीय टेनिस हॉलीबॉल व फ्लोअर बॉल स्पर्धेसाठी वयोगट चौदा, सतरा आणि एकोणावीस वर्षाखालील मुला व मुलींचे संघ बहात्तर संघातील सहाशे पन्नास खेळाडूंचा सहभाग. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नाशिक, मुंबई या विभागातून खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. उद्घाटन समारंभाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संतोष पाटील, सूत्रसंचालन गोपाल आमले तर आभार प्रदर्शन प्रशांत नाईक यांनी केले. नूतन विद्यालय क्रीडा विभाग प्रमुख तथा राज्य सचिव गणेश माळवे, पर्यवेक्षक डी डी सोनेकर, के के देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा यशस्वी करण्यासाठी हे प्रयत्नशील आहेत. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.